सकाळचे सात वाजलेत आणि क्लायमेट एवढं छान आहे ना, खूप गारवा आहे हवेमध्ये, कारण काल रात्री भरपूर पाऊस पडला आणि त्यामुळे इतकं छान वाटतंय, थंडगार. परंतु मला नक्की माहिती आहे की एवढ्या पावसाने काहीच होणार नाही. आता थोड्या वेळाने जसं ऊन येईल त्याच्यानंतर एक साडेदहा वगैरे पुन्हा गरमीला चालू सुरुवात होईल. आणि आता जी गरमी चालू होईल ना, म्हणजे आता जे गरम चालू होईल ना पाऊस पडेपर्यंत, ते प्रचंड गरम असेल. क्लायमेट आत्ता हलकं असं गार वाटतंय. इवन सकाळी मी साडेसहाला उठलेली, साडेपाच सहाला, सो त्या टायमाला सुद्धा मस्त गारवा होता. परंतु आता थोड्या वेळानंतर पुन्हा गरमीला सुरुवात होईल. ते पाऊस पडेपर्यंत तशीच गरमी राहील. चला तर मग आपण एक बागेत फेरफटका मारून येऊया. हा रस्ता खाली उतरल्यानंतर समोरच रोड आहे आणि रोडच्या पलीकडे म्हणजे असं उंचावर आमचं घर आहे. त्याच्यानंतर हा असा खाली उतरायला रस्ता आहे, पुन्हा असा डांबरी रस्ता आहे, हा हायवे आहे आणि त्याच्यानंतर समोर आमची बाग आहे. ही इथून ही आमची बाग आहे. इथून हा बागेचा एंट्रन्स आहे. बघा, हा बागेचा एंट्रन्स आहे. हे दुकान आहे. ह्या दुकानामध्ये आम्ही कोल्ड्रिंकच्या बाटल्या वगैरे, नारळ विकायला ठेवलेले आहेत, कारण आमच्याकडे नारळाचं उत्पादन सर्वात जास्त होतं. सो आम्ही इथे नारळ विकायला ठेवलेले आहे. आणि ह्या गेटमधनं आतमध्ये सध्या इथे जे सी बी ठेवलेला आहे, कारण आमचं थोडंसं काम चालू आहे इथे. तिचं म्हणजे आम्ही जे जुने माड आहेत ना, कीड लागलेली होती, ते माड सगळे काढून काढून टाकले. सो त्याच्यामुळे हा जे सी बी. तर इथे तुम्ही बघू शकता ही पूर्ण मिरी आहे आणि हा निरफणस आहे. हे निरफणसाचं झाड आहे, म्हणजे फणसाचा छोटा भाऊ म्हटलं तरी हरकत नाही. हा निरफणस आहे. आणि नारळ सोलल्यानंतर जी सोडणं उरलेली असतात, म्हणजे आतल्या नारळाचे जे बाहेरचं जे कवच असतं ते हे आहे.
ही नारळाची खोली आहे. इथे आम्ही सगळे नारळ एकठांय करतो. एकठांय म्हणजे एकत्र करतो, एकत्र घेऊन येतो उचलून, कारण बागेत बरेच सारे नारळ पडलेले असतात, लहान मोठे. हे नारळ इथे एकटे करतो आणि त्याच्यानंतर सोलल्यावरती त्याचं सॉर्टिंग होतं. छोटे नारळ, मीडियम साईजचे नारळ आणि मोठे नारळ. हे असं ह्या बाजूला आम्ही ती एक शेड बनवलेली आहे जिथे आम्ही सगळे नारळ एकटे करतो. ही सुपारीची झाडं लावली आहेत ही, आणि इथे हे मिरचीचं झाड लावलं आहे. हे जी ही तुम्हाला जी मिरची दिसते ना, ही ही मिरची खूप तिखट मिरची असते. हा ही मिरची एवढीच होते ही मिरची. आणि ही मिरची जे गोव्या साईडला जे पदार्थ बनवले जातात, म्हणजे डुकरापासून जे मांस किंवा फिशचे पदार्थ किंवा चिकनचे पदार्थ जे बनवले जातात त्यामध्ये ही मिरची वापरली जाते. ही खूप तिखट असते, दिसायला एवढीशी मिरची आहे पण ही एवढी मिरचीसुद्धा खूप तिखट आहे. त्याच्यानंतर आमच्याच आवारामध्ये हे पपनीसचं झाड आहे. ही जी तुम्हाला दिसतात ना मोठी मोठी, ही पपनीस आहेत. आतून ही पिंक कलरची असतात, खायला खूप गोड असतात. अशी बाहेरून मोसंबीसारखी दिसतात आणि आतमध्ये ती पूर्ण गुलाबी रंगाची असतात. मी तुम्हाला दाखवते, इथे खाली पपनीस पडलं आहे, पण हे छोटं व्हर्जन आहे, हे खूप मोठी होतात. हे अशा प्रकारचं हे पपनीस असतं, ही खूप मोठी होतात. हे तर खूप लवकर हे झालं कारण हे इथे जरा खराब झाल्यामुळे ते वरून खाली पडलं. हे बघा, अशी तीन चार पडली आहेत इथे, चार आणि हे एक पाच. असं वाटतं बघून की अरे हे मोसंब आहे का, हे खूप मोठं मोसंब आहे, पण आहे मोसंबच प्रकार. म्हणजे तुम्ही जेव्हा मी तुम्हाला दाखवेन नंतर, हे तयार झाल्यानंतर जेव्हा ओपन केले जातात, कारण आता हे छोटे आहेत, ह्याच्या आतमध्ये काही नाही, पांढऱ्या रंगाचा भाग असतो, असा पाव पाव असतो पांढऱ्या रंगाचा. परंतु हे जेव्हा मोठे होतात त्यावेळेला ते गुलाबी रंगाचे होतात. आणि जसं आपलं मोसंब असतं आतून व्हाईटिश कलरचं असतं, थोडंसं येलोइश कलरचं असतं, म्हणजे येलो कलर जास्त असतो त्याच्यामध्ये, आणि त्या प्रकारचं जे मोसंब असतं हे त्याच प्रकारचे, पण हा मोठा म्हणजे छोट्या मोसंबीचा हा मोठा भाऊ आहे. ह्याचं नाव आहे पपनीस. सो आता मी बघते मला चाफ्याची फुलं कुठे मिळत आहेत का. हे इकडे आमच्याकडे हे चाफ्याचं झाड आहे, हे बघू शकता तुम्ही, चाफ्याचं झाड आहे. काल पण चाफ्याची मी बरीच फुलं काढल्यामुळे आज किती चाफेवर आहेत ते माहिती नाही.
चला तर मग मागच्या बाजूला अजून एक फेरी मारून बघूया की इथे कुठे चाफा दिसतोय का. हे तुम्ही बघू शकता, हे आहे चाफ्याचं झाड. वर तर कुठे इथे चाफा दिसत नाही आहे. हा चाफा आहे बघा. हे चाफ्याचं झाड फूल न काढल्यामुळे हे असं सुकून गेलंय. हे बघा, ह्याची अशी जरासुद्धा हात लावला की लगेच याची फुलं अशी निघून जातात, पाकळ्या त्याच्या निघून जातात. सो इथे तर कुठे दिसत नाही आहे चाफ्याचं फूल आलेलं. सो आता मी चालली आहे इथे. पावसाळ्यामध्ये या भागात आमच्याकडे काही भाज्या लावल्या जातात. लाल पाला म्हणा, लाल माठ म्हणा, म्हणजे त्याला रोची भाजीसुद्धा म्हणतात. अगदी बारीक असं लाल पाल्यासारखं येतं ते. पावसातच आम्ही ती भाजी करतो. इथे आहेत सुपाऱ्यांची रोपं. ह्या सुपाऱ्या आम्ही आणलेल्या आहेत गोव्या साईडवरनं, म्हणजे बांद्यातनं. आणि ही सुपारीची रोपं इथे लावलेली आहेत. ही सुपारी रो ची रोपं थोडी मोठी झाली की ॲक्च्युअल ठिकाणी जिथे लावायचं आहे ना, ज्या ठिकाणी त्या झाडाचं प्लांटेशन करायचं आहे त्या ठिकाणी ती रोपं इकडनं उचलून लावली जाणार आहेत. त्यानंतर हे आहे चिकूचं झाड. आंबे पण आहेत बघा लागलेले. हे बघा, ते आंबे पण लागले. ऑलमोस्ट आंबे आम्ही काढलेत आणि आळीयेत घातलेले आहेत. हे चिकूचं झाड आहे. हे बघा, याला चिकू पण तुम्हाला दिसतील. हे बघा, हे चिकू आहेत. हे छोटे चिकू आहेत अजून. हे बघा, इथे पण चिकूचं झाड आहे. आणि सध्याचं सर्वात महागडं झाड हे कोणतं असेल, <laughs> म्हणजे सध्या आता गरमी चालू आहे, तर ते झाड आहे लिंबाचं. आम्ही कधीच म्हणजे माझ्या घरी कधीच लिंब आम्ही विकत घेत नाही. या झाडाची लिंब आम्हाला वर्षभर फळं देत असतात. अशी आमच्याकडे तीन चार लिंबाची झाडं आहेत. तुम्हाला मी दाखवते लिंबू. हे बघा, ही ह्याच्यावरती दोन लिंब तयार झाली आहेत. माझा हात पोचला तर मी मी लिंब काढू शकते. हे बघा, एक आणि हे दुसरं. हे बघा, सध्या बाजारात लिंबाची किंमत आहे पंधरा रुपये, वीस रुपये.
हे लिंब आतून ह्याच्यामध्ये रसही खूप आहे, कारण ह्याची साईजही तेवढीच आहे ह्या लिंबाची. इथे सगळे नळ तुम्हाला दिसत असतील. रोजच्या झाडांना पाईपाने इथे पाणी घातलं जातं. ही बघा लिंब. ह्या गरमीच्या टायमाला लिंबाचे भाव वाढलेले आहेत, पण तरी काही प्रॉब्लेम नाही आहेत. हा पूर्ण हा रस्ता जो दिसतोय तुम्हाला हा समोर, हा नदीपर्यंत जातो. इकडनं दोन तीन मिनिटावरतीच नदी आहे. तिथे पंप टाकलेला आहे. पावसाळा जवळ आला की आम्हाला तो पंप काढावा लागतो, कारण नदीला फुल फोर्समध्ये पाणी असतं. त्यावेळेला काही झाडांना पाणी लावायची गरज नाही पडत. सो त्याच्यामुळे आता एक दोन दिवसामध्ये तो पंप काढण्यात येईल. आमच्या विहिरीला पण व्यवस्थित पाणी असतं, त्याच्यामुळे अशी काही गरज नाही पडत की बाबा पाऊस पडायचे थोडे दिवस आधी समजा लवकर पंप काढला पाण्यातला तरी घरी पण पाणी मिळतं आणि झाडांना पण पाणी लावण्यासाठी तेवढं विहिरीतला तेवढं सफिशियंट पाणी आहे की ज्यामुळे पंप काढला तरी पाण्याची काही गैरसोय होत नाही. अशा पद्धतीत आहे आमची बाग. बाग प्रचंड मोठी आहे. मी एक दिवस पूर्ण बागेची टूर तुम्हाला देईनच, पण ते आता नाही, नंतर देईन एक दिवस बागेची पूर्ण टूर. ही पूर्ण पोफळी आणि माड आणि काही काही ठिकाणी मध्ये मध्ये केळी लावलेली आहेत. तर अशा पद्धती आहेत. हा बघा, इथे पंप चालू केलेला आहे. मागच्या खाली आमच्या इथे नदीच्या इथे पंप आहे. सो हे असं इथे आउटलेट आहे. म्हणजे हे चालू केलं की खाली पंप चालू करायचा, ॲज वेल ॲज इथे चालू केलं की मग सगळीकडे पाणी जातं. एक आमची जी पूर्ण बाजू आहे ती आम्ही रिसॉर्टसाठी ठेवलेली आहे आणि तिथे रूम्स बनवलेले आहेत लोकांचं येणं जाणं आणि राहण्यासाठी, खाण्यापिण्यासाठी. ज्या वेळेला इथे काही कार्यक्रम असतात तर ते कार्यक्रमही एन्जॉय करण्यासाठी आणि कार्यक्रमासाठी इथे वेगवेगळे असे दोन प्रकारचे असे स्टेज वगैरे उभारलेले आहेत की जिथे एका साईडला होम केलं जातं आणि एका साईडला तुमचं रिसेप्शन वगैरेसाठी असे दोन स्टेज बनवलेले आहेत. मी तुम्हाला एक दाखवते गोष्ट. सध्या काय झालं आहे, थोड्याच दिवसापूर्वी आमच्याकडे सोळा माड हे मेले. म्हणजे आम्ही त्यांना पावसाच्या अगोदर खत वगैरे घालणं हे प्रकार आम्ही सगळे झाडांना करतो, दरवर्षी करतो. परंतु माडाला एक प्रकारचं कीड लागली आणि ती कीड लागल्यामुळे ते माड मेले. तर हा अशा प्रकारची त्यांना असे कीड लागल्यामुळे हे माड आम्ही सोळा माड कापून टाकले आत्ताच थोडे दिवसापूर्वी. आणि हे त्याची ओंडकी आहे. हे अशा पद्धतीत हे माड खराब होत जातात. हे असे मग त्याचे तुकडे केले जे करून ठेवले ते टाकून द्यावे लागतात, कारण ह्याचा तुम्ही परत काहीच उपयोग करू शकत नाही, कारण ते खूप भुसभुशीत झालेले असतात. आणि हे बघू शकता, ही त्याची पावडर आहे. कीटक असतो, तर तो हे माड खातो आणि त्याच्यामुळे हे असा प-, प्रकार होतो. हे इथे, अ, मुंग्यांचं भलं मोठं वारूळ आहे. हे मुंग्यांचं वारूळ आहे, हा सापाचं वगैरे वारूळ नाही आहे, हे मुंग्यांचं वारूळ आहे. मी पुढे तुम्हाला दाखवते. मला असं वाटतंय की इथे असे आवाज वेगवेगळे येत आहेत तर, आणि झाडांवरती पण असं काही ना काहीतरी असं मला असं वाटतं की कदाचित माकडं असू शकतात, कारण आमच्याकडे इथे केडली हा प्रकार खूप आहे. केडली म्हणजे वानर, ते वेगळ्या प्रकारचे असतात. अ, दिसले तर मी तुम्हाला नक्की दाखवेन, कारण ह्या बाजूला काय होतं, ही बाजू नदीच्या साईडला असल्यामुळे इथे वानर खूप येतात. हे बघा, माझ्या मते आता आहेत की नाही मला माहिती नाही, पण मला असं वाटलं की झाडं हलतायत तर कदाचित ते वानरच असू शकतात, पण ती केडली नाही आहेत, कोणीतरी असेल झाडं हलवत असतील. म्हणजे त्या बाजूला आमच्या बाजूला पण घर आहे आणि तिथे पण त्यांची घरं आहेत. सो पावसाळ्याच्या टायमाला एक प्रॉब्लेम होतो, ज्यावेळेला तुम्ही रानात फिरता बारीक बारीक मच्छर तुम्हाला चावत असतात. हे तुम्हाला जे समोर दिसतं इकडनं पुढे नदी चालू होते, त्यामुळे ही नदी बारामाही असल्यामुळे इथे पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही होत. आता मला बारीक बारीक मच्छर चावायला लागलेले आहेत. सो आता पुन्हा ठिकाणी मार्गस्थ होऊया. हां, हे मला तुम्हाला दाखवायचं राहिलं की हे काय आहे. हे आहे, हे बघा, हे फळ तुम्हाला दिसते. हे हे फळ तुम्ही बघितलेलं असेल कदाचित. हे ते फळ आहे हे, आणि हे ते झाड आहे. मला कमेंट करून नक्की कळवा की तुमच्यापैकी किती जणांना माहिती आहे की हे फळ काय आहे ते. चला तर मग मी निघते, कारण खरंच खूप बारीक बारीक मच्छर चावत आहेत. कसं असतं, ज्या वेळेला तुम्ही बागेत येता ना सकाळच्या टायमाला, म्हणजे पाऊस पडल्याच्या नंतर, तर त्या टायमाला आमच्या घरचा जो नवीन मेंबरच्या घरातला, सॉरी ही घरातली नवीन मेंबर आहे. युजली जरी रानात गेलात किंवा बागेमध्ये बारीक मच्छर हे असतातच आणि ते तुम्हाला चावतात. सो फुल पॅन्ट किंवा फुल काहीतरी घालायला लागतं तुम्हाला. तुम्ही हाफ पॅन्ट किंवा शॉर्ट्स वगैरे घालून तुम्ही रानात सहजा जात जाऊ नका, कारण पटकन लातडं उठणं हा प्रकार होतोच. ही आमची एक बाजू आहे. म्हणजे एक दिवस मी नक्की तुम्हाला पूर्ण माझ्या बागेचा टूर नक्की करवेन. जेव्हा कमी दिवस उरतात ना गावावरनं मुंबईला जायचे, खूप वाईट वाटतं. शेवटी रुटीन आहे मुंबईची. माझ्या मुलाची शाळा सोमवारपासून चालू होणार आहे, सो त्याच्यामुळे मला परत जावं लागतंय.